मित्रो नमस्कार. A V nine Marathi प्रस्तुत गणेश दर्शन दोन हजार पंचवीस या कार्यक्रमामध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. तर आज आपण अ, मिरज तालुक्यातल्या दुधगाव या ठिकाणी आहोत आणि दुधगाव मधलं जे शिवशंभो जे मंडळ आहे त्या मंडळाबद्दल आपण अ, संपूर्ण या ठिकाणी माहिती जाणून घेणार आहोत. आणि आज अ, शिवशंभू मंडळाचे सगळे कार्यकर्ते, सगळे सदस्य आज अ, आज या ठिकाणी आपल्या सोबत आहेत. चला तर मग सुरुवात करूयात. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. तर दुधगावचं जे हे मंडळ आहे ते गेल्या अनेक वर्षापासून या दुधगाव अ, गावामध्ये कार्यरत आहे. या मंडळाच्या माध्यमातून अनेक उपक्रम त्या ठिकाणी करण्यात येतात. अ, सामाजिक उपक्रम असतील किंवा विविध उपक्रम असतील अ, तर ते चांगल्या पद्धतीनं करण्यात येतात आणि दरवर्षीप्रमाणे काहीतरी नवीन या मंडळाच्या माध्यमातून केलं जातं. मामा, काय सांगाल नेमकं मंडळाची अ, स्थापना कधी झाली आणि कशा प- कशा पद्धतीनं मंडळ आपलं चालतं?
नमस्कार. शिवशंभू झांजपथक कला व क्रीडा मंडळ दुधगाव यांचा मी एक कार्यकर्ता आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे या मंडळाची स्थापना एकोणीसशे पंच्याण्णव साली झाली. हे मंडळ गावामध्ये एक नंबर काम करत आहे. तसेच गेलेला कोरोनाचा काळ त्यामध्ये भरपूर म्हणजे मंडळाच्या पोरांनी मदत केली. धान्य वाटप, त्यासनी दूध वगैरे फराळाचं, नाश्त्याचं वाटप केलेलं आहे. तसेच प्रत्येक वर्षी हे मंडळ सजीव देखावा एक उत्तम प्रकारे करतं. गावात एक नंबरचं मंडळ आहे. तसेच महत्त्वाचे म्हणजे ह्या मंडळ डॉल्बीमुक्त आहे. ह्या मंडळाने कधीही डॉल्बी सांगितलेलं नाही. तसेच गुलालमुक्त आहे. कधीही या मंडळानं गुलाल लावलेला नाही किंवा भंडारा वगैरे उधळलेला नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे गावात एक नंबरला डेकोरेशन असतं या मंडळाचं. तसेच गेल्या वर्षी लोककला यावर त्यांनी एक उत्कृष्ट असं नाटक जीवन देखावा साजरा केला होता. तसेच यावर्षी महत्त्वाचं म्हणजे बाळूमामाचा एक नंबरचा असा उत्कृष्ट देखावा त्यांनी सादर केलेला आहे. असं एक नंबरचं मंडळ काम करत आहे आणि असंच काम करायला मी मंडळाच्या वतीनं विनंती करतो.
तर नक्कीच आपण बघितलं की एक आदर्श अ, जे समाजामध्ये उपक्रम घ्यावे लागतात त्या पद्धतीचे उपक्रम या मंडळाने घेतलेले दिसत आहेत. खास करून डॉल्बी मुक्त हे मंडळ आहे आणि आजची काळाची परिस्थिती म्हणजे गरज आहे की डॉल्बी मुक्त होणं सुद्धा अशा पद्धतीचं हे मंडळ या ठिकाणी काम करत आहे. आपल्यासोबत आणखी काही त्या ठिकाणी अ, सदस्य आहेत. कशा पद्धतीनं मंडळ आणि अ, पूर्वीपासून आता मंडळ स्थापन झालेलं आहे तुमचं, आता डॉल्बी मुक्ती हे चांगल्या पद्धतीचा उपक्रम आहेत, मात्र आणि कशा पद्धतीने उपक्रम केले जातात?
हा, एक नंबरचा आमचं नमस्कार. एक नंबरचा आमच्या समाजातल्या पोरांनी चांबाराचे आहेत, कुंभाराचे आहेत, धनगराचे आहेत, अठरा पगडी आहेत पोरायची, तरी सगळं आमच्या पोरांनी असं स चाललेलं आहे, असं कुठेही चाललेलं नाही. आणि दुसरी गोष्ट काय, वर्षाला नवीन नवीन नाटक बसवते ती, नवीन नवीन हरेक तऱ्हेची जेवणं घालते ती. आणि जवळजवळ मला वाटतं सात दहा सात आठ दहा हजार लोकांचं जेवण घालून ही आमची पोरं जी आहे ती एका जीवानं वागते ती. आणि एवढं वागून सकट काय उद्या आता आमचा गणपतीच आहे वक्ताला, असं गावात कोणी सकट मिरवणूक काढणार अशा पद्धतीची आमची पोरं ही मिरवणूक काढून अ, विसर्जनाला घेऊन जाते ती. आणि परत पुन्हा आणि ही सगळं काढायला लागताना सगळी एका जीवाने येऊन सगळं व्यवस्थित ठेवून काय मगच पोर जे आहे ते घरला जाते, तोपर्यंत घराकडे सकट जायत नाही.
आता जेव्हा गणपतीचं आगमन होतं तेव्हा आगमन सोहळा कशा पद्धतीने असतो?
आगमन सोहळा आमचा पारंपरिक वाद्यानं असतो. डॉल्बी आम्ही उ- कधीच हे केलं नाही मिरवणुकीला.
आता डॉल्बीला तुम्ही बंदी घालताय, आता तुम्ही सगळे तरुण पोरं आहेत, आजच्या आजची परिस्थिती बघितलं तर डॉ- डॉल्बीशिवाय मुलांना जमत नाही, मग तुम्ही हे कसं काय शक्य करू करताय?
आमचं ऐतिहासिक मंडळ आहे. पारंपरिक अ, वाद्याला आम्ही प्राधान्य पहिला देतो. आम्ही डॉल्बीमुक्त आमचं मंडळ आहे.
आता मंडळ अ, जेव्हा गणपतीची प्रतिष्ठापना होते तेव्हापासून विसर्जनापर्यंत म- मंडळाचं कसं नियोजन असतं?
मंडळाचं नियोजन एक उ- उ- उत्कृष्ट पद्धतीनं असतं आणि कोणताही दंगाधोपा किंवा रात्री मध्यरात्री टेप मोठ्याने लावणे म्हणा काय असं काही नसतं. शिस्तबद्ध असं आमचं मंडळ आहे.
तर नक्कीच अ, बघितलं की आपण विविध प्रकारचे सामाजिक उपक्रम या मंडळाच्या माध्यमातून केले जातात. तर मगाशी आपण बोलताना म्हणालात की सजीव देखावे या मंडळाच्या वतीने रोज रात्री किंवा दाखवले जातात, कशा पद्धतीचे असतात?
सजीव देखावे हे अ, सामाजिक आणि सामाजिक प्रबोधन कर करण्यासाठी हे सगळे देखावे दावले जातात. आत्ताचा ही जी आजचा चालू वर्षीचा देखावा बाळूमामावर आधारित आहे. गेल्या वर्षी महाराष्ट्राची लोककला लोककला लोप पावत असताना लोककला जिवंत दाव दावण्यात आलेली आहे. आणि मंडळाची आत्ताची ह्या वर्षीची मिरवणूक भव्य आणि दिव्य अशी असणार आहे. आत्ता आत्ताच्या योगात डॉल्बी लागणार आहे, परंतु डॉल्बीला आम्ही फाटा देऊन आम्ही टाळकरी सांगितले. ते टाळकरी, परत पारंपरिक म्हणजे दानपट्टा, परत लाईट शो, ह्या ह्या आधारे आमची मिरवणूक असणार आहे.
तर मला इथं आल्यानंतर ऐकायला मिळालं की तुमच्या मंडळाला कोणी अध्यक्ष नाही आहे, कोणी उपाध्यक्ष नाही आहे, मग कसं चालतंय मंडळ?
आम्ही सगळेजण एकामेकाच्या विचारानं आणि रोज संध्याकाळी आमचं असं ठरत असतंय की उद्या काय करायचं, उद्याचं नियोजन आजच्या रात्री ठरत असतंय.
हम्म.
त्यामुळे मंडळाला अध्यक्ष काय नाही. आम्ही आता कालचाच आमच्या हे बाळूमामाच्या देखाव्यातला हा लहान बाळूमामा होता, तर आम्ही ह्याच्या हस्ते ना नारळ स्वीकारला की मोठाच लागत नाही, मोठा माणूस मग ती एकटाच पुढे जायत असतो.
बर.
आम्ही तसं काय नाही, सगळीच आमच्या मंडळाचा अध्यक्ष असते. त्यामुळं एकोप्यानं आम्ही आजपर्यंत राहिलेलो आहे. आज तीस वर्षे आम्ही ह्या एका विचारानं चाललेलो आहे आणि तीस वर्षात आम्ही एकही वर्गणी गणपतीसाठी गोळा केलेली नाही. आमचं झांज
हा एक सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे. तुम्ही आता इतर ग्रामीण भागात बघितलं तर गणपतीची प्रतिष्ठापना करायची असेल किंवा वेगवेगळे उपक्रम करायचे असतील तर मुलं त्या ठिकाणी वर्गणी काढत असतात किंवा समाजामधून वर्गणी निघते, पण ह्या मंडळाला तुम्ही बिलकुल वर्गणी काढत नाही. हे मंडळ चालतं कसं?
आमचं झांज पथक आहे. झांज पथकाच्या सुपारीवर आम्ही हे मंडळ चालवत असतो.
सुपारीतले जे काय पैसे येतील ते आम्ही आपलं ठेवून त्यातनं गणपती वगैरे परत इतर कार्यक्रम आम्ही वर्षातनं वेगवेगळे स करत असतो, ते बी उपक्रम ह्यातनं सा हे करायचं.
नक्कीच आता तुमचे गणराय या दोन दिवसात जाणार आहेत, नेमकी काय गणरायाकडे मागणी असणार आहे?
गणरायाकडं आमची एकच मागणी आहे, हे मंडळ ह्यातली मुलं व्यवस्थित आणि एकोप्यानं राहावेत, अशीच तुमचा आशीर्वाद, गणपतीचा आशीर्वाद आमच्या मंडळाच्या पोरांच्या पाठीशी सदैव राहावं आणि असेच आम्हाला एक उन्नती करायचा आम्हाला एक मार्ग गणपतीने देवो एवढीच इच्छा आहे.
तर नक्कीच आपण बघितलं की हे होतं अ, दुधगावमधील अ, शिवशंभो झांज पथक मंडळ. तर या मंडळाच्या माध्यमातून अनेक सामाजिक उ- उपक्रम असतील किंवा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अ, सगळ्या मंडळाला कुठं ना कुठेतरी अध्यक्ष उपाध्यक्ष अशी बॉडी असते. मात्र या मंडळाला महत्त्वाचं म्हणजे अध्यक्ष नाही आहे, कोणताही उपाध्यक्ष नाही आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं या मंडळासाठी जे उपक्रम करावे लागतात किंवा जो खर्च चालवायसाठी अ, खर्च काढावा लागतो त्याला आपण वर्गणी म्हणतो, ती वर्गणी सुद्धा या मंडळाच्या वात- व- माध्यमातून किंवा मुलांच्याकडून घेतली जात नाही. मात्र झांज पथक त्यांचं मंडळ जे आहे त्या झांज पथक मंडळाच्या माध्यमातून जो काही इन्कम होईल तो इन्कम या अशा विविध उपक्रमाला त्या ठिकाणी अ, वापरला जातो. नक्कीच आता बाप्पा दोन दिवसामध्ये जाणार आहेत आणि अ, जाताना निरोप देताना आणि चांगल्या पद्धतीनं त्यांनी अ, मिरवणुकीचं आयोजन केलेलं आहे. अ, नक्कीच तुम्ही तुम्हाला सगळ्या अ, मिरवणुकीला शुभेच्छा आहेत आणि ज्या मंडळातल्या सगळ्या ज्या मंडळातले सगळे तुम्ही सदस्य आहात, कार्यकर्ते आहात, अ, वयोवृद्ध या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक आहेत, सगळ्यांच्याच इच्छा अपेक्षा गणरायाच्याकडून पूर्ण होत अशा या ठिकाणी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि सध्या तर मी इथंच थांबतोय. लवकरच भेटू पुढच्या मंडळात. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती.